घालवत असतात आणि मुलं मात्र त्यांना विसर पडलेला असतो आणि इकडे तिकडे भटकत असतात. असं होऊ नये अशा आशयाची चांगली खूपच सुंदर आणि खूप सादरीकरण सुंदर केलेलं आहे. धन्यवाद सर. आता दुसरी कविता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करीत आहे सीमा विश्वास मळेकर. सीमाताई, आपण येऊन इथे आपली उत्कृष्ट कविता सादर करावी अशी विनंती.
नमस्कार, मी सीमा विश्वास. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तू भेटलास तेव्हा. कैक वर्षांपूर्वी तू भेटलास तेव्हा वसंताच्या साक्षीने नवे चैतन्य घेऊन चैत्र उभा ठाकला होता. मनाला धुंद करणारा मोगरा वातावरणात फुलला होता. कोकिळेच्या मधुर गुंजनाने सारा आसमंत भारला होता. लखलखीत उन्हामध्ये तुझ्या नजरेचा इशारा होता. तू विचारलंस मला, तू विचारलंस मला तेव्हा ग्रीष्म पेटून उठला होता. लाल बुंद गुलमोहर रस्तो रस्ती बहरला होता. पिवळा धम्मक बहावाई गालीच्या अंथरून बसला होता. रसरशीत तापलेल्या उन्हामध्ये तुझ्या प्रेमाचा गारवा होता. तुझ्या हाकेला ओ देण्यासाठी वेळ घेण्याची गरजच नव्हती. तुझ्या हाकेला ओ देण्यासाठी वेळ घेण्याची गरजच नव्हती. ग्रीष्माच्या कडक उन्हातही तुझ्या प्रेमाची आर्द्रता माझ्यापर्यंत पोचली होती. त्यानंतर आलेला पावसाळा नेहमीपेक्षा वेगळा होता. ओथंबून आलेला प्रत्येक ढग तुझीच आठवण देत होता. बरसणाऱ्या चिंबधारातून तूही निरंतर बरसत होतास. माझ्या तनामनात आशेची सूर्यकिरणे पेरत होतास. त्यानंतरचे सारेच ऋतू मला मोहवणारे. तुझ्या साथीने उन्हाळेही चुटकीसरशी पार झाले. आता मागे वळून पाहते मी जेव्हा, आता मागे वळून पाहते मी जेव्हा, वाटे मला हे तर सारे घडले आताच काल परवा. वाटे मला हे तर सारे घडले आताच काल परवा. धन्यवाद.
आणि लागोपाठ दुसरी कविता पण सीमाताईंनी खूप छान सुंदर सादरीकरण केलेलं आहे. आपण या बागेत फक्त हिवाळ्यातच आलेलो आहोत, पण सीमाताईंनी तिन्ही ऋतू आपल्याला या बागेत फिरवलेले आहेत. नारळाच्या वाडीमध्ये त्यांनी सगळी झाडं पाहिलेली आहेत. मोगरा आम्ही प्राजक्तच पाहिला कारण.